नमस्कार, मी श्रुतकीर्ती सावंत म्हणजेच पारू या मालिकेतील तुमच्या सर्वांची लाडकी दामिनी किर्लोस्कर आणि अतिश मोरे म्हणजेच तुम्ही आता बघताय हरीशच्या भूमिकेत आहे आणि अतुल कासवा म्हणजेच मारुती मामा पारूचे वडील.
तुमच्या पारू मालिकेला आता एक वर्ष होत आहे आणि आता आपण त्याचं सेलिब्रेशन पण बघितलं, खूप चांगल्या प्रकारे झालं. सो एक वर्ष पूर्ण झाल्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आता?
वा वा, खूप छान. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे की एक वर्ष पूर्ण झालं आहे, हा खरं तर विश्वासच न बसणारा प्रकार आहे, कारण की मागच्या फेब्रुवारीमध्ये जानेवारीमध्ये आम्ही शूट सुरू केलं आणि वर्ष झालं आहे. खरं तर कामामध्ये आम्ही इतकी बिझी होतो आणि हे एक वर्ष पूर्ण झालं आहे. याच्यामध्ये खरं तर प्रेक्षकांचं इतकं प्रेम लाभलं आहे आम्हाला या सगळ्या एक वर्षाच्या पूर्णतेमध्ये. चॅनेल, त्याच्यानंतर आमचे Raju sir, DOP Ganesh sir आणि आमची टोटल अख्खी टीम. आणि मला फार आनंद होतो आहे की हे एकच वर्ष पूर्ण आलं आहे, याच्यापुढे आम्ही अनेक वर्ष ही मालिका करत राहू अशी आम्हाला खात्री आहे. Thank you.
वर्ष पूर्ण झालं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
खूप आनंद होतोय खरं तर. छान टीम जमलेली आहे, सगळं छान मस्त आहे. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा तुम्ही एका मालिकेत मधून तुमची एंट्री होते, जेव्हा जशी माझी झाली हरीश या कॅरेक्टरची मधूनच एंट्री झालेली आहे आणि हे सगळे ऑलरेडी यांचं चांगलं सुरू होतं आणि भरपूर प्रेक्षक वर्ग ही सिरियल बघते. आणि जेव्हा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला तेव्हा मला कळलं की किती प्रसिद्ध ही सिरियल. मला अतिश म्हणून नाही, हरीश म्हणून ओळखायला लागले सगळे. <laughs>
पण जेव्हा तुम्ही आता जसं मेन्शन केलं की ऑडियन्सच्या पण प्रतिक्रिया असतात, कमेंट्स बॉक्समध्ये पण आपल्याला कळतं, सिरियल पण चांगल्या प्रकारे चालू आहे. सो तुमच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या कळल्यानंतर?
घरच्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे एक प्रतिक्रिया सांगतो तुम्हाला घरच्यांची की तू असा पण आहेस, असे माझे बाबा बोलले <laughs> की एवढा साधा कसं काय तू. <laughs> हे खरं तर मी आहे साधा ॲक्च्युली, पण ठीक आहे, माझ्या बाबांची प्रतिक्रिया होती ती. आणि एक पूर्ण जो परिवार आहे आमचा, त्यांची एक प्रतिक्रिया होती की आधी जे काही मी काम केलं आहे याच्या आधी ते त्यांना सांगावं लागायचं की बाबा इथे इथे माझा मुलगा काम करतो, असं असं काम करतो, प्लीज बघा. ह्यावेळेस त्यांना लोकांचे फोन कॉल्स आणि मेसेजेस यायला लागले की अरे तुमचा मुलगा इथे काम करतो, तुम्हाला माहिती आहे का? <laughs> तेव्हा ऑब्विसली माहिती आहे मला. तर ही एक खूप छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला मला.
तुम्ही जसं म्हणालात की लोकांचे कॉल यायला लागले किंवा तुम्हाला आता तेवढी ओळख निर्माण झाली आहे. सो असं होतं ना की एक फॅन बेस आपल्याला तयार होतो असतो आणि आपण सडनली कुठेतरी घरातनं बाहेर पडतो आणि वगैरे मग एखादा प्रेक्षक वर्ग आपल्याला ओळखतो, अरे हां तुम्ही या या सिरियलमध्ये वगैरे काम करता. ती मुवमेंट जेव्हा असते ना समोर, तेव्हा तुमचं काय असं म्हणजे थॉट्स आणि वगैरे काय असतात तेव्हा मग?
खूप आनंद होतो तेव्हा.
असे पोटात काय होतं, गुदगुल्या होतात थोड्याशा. <laughs> मी एक डीमार्टमध्ये मी काहीतरी घेत होतो आणि मी जस्ट चॉकलेट्स वगैरे असं म्हणा आपण घेतोय आणि बाजूला एक व्यक्ती येऊन उभं राहिलं आणि ते कंटिन्युअसली बघते. मला वाटलं शॉपिंग करत आहे, आपल्याला दिसत दिसत असतं ना असं. तर मी घेतोय काय काय आणि ते कंटिन्युअसली माझ्याकडे बघतायत. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, एक फोटो. आणि मला त्यांनी हे सांगायची गरज नाही लागली की कशामुळे फोटो घेत आहेत, कशासाठी घेत आहेत फोटो.
म्हणजे त्यांनी ओळखलं होतं तुम्हाला.
हो, त्यांनी ओळखलं होतं <laughs> आणि हरीश म्हणून ओळखलं होतं हे कळलं मला.
एक वर्ष पूर्ण झालंय खरंच. म्हणजे काल सुरू झालंय आमचं शूट आणि आज परत आम्ही दुसऱ्या दिवशी येतोय असं वाटतं प्रत्येक दिवशी, कारण ह्या सगळ्या टीमला बांधून ठेवणारा एक माणूस आहे, तो म्हणजे राजू सावंत. त्या माणसामुळे आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एक टीम दिसतोय, हे मला खूप प्रकर्षाने सांगावं वाटतं. कारण आपण नेहमी म्हणतो की मी हे खूप ऐकलं आहे की जेव्हा शो पडतो किंवा त्याचं काही होत नाही, अनसक्सेस असतो, तेव्हा ते डिरेक्टरवर ढकललं जातं आणि जेव्हा सक्सेस होतो तेव्हा सगळे आर्टिस्ट, कलाकार दिसतात, स्टार्स दिसतात. पण मी नाही म्हणत आहे, ह्या सक्सेसचं मूळ कारण राजू सावंतच आहे, कारण त्यांनी बांधून ठेवलं आहे आम्हा सगळ्यांना एका धाग्यात. जसे एक वेगळे वेगळे मणी असतात तसे आम्ही सगळे मणी रोवले गेलो आहे. त्यामुळं ते कुठला मणी कधी चमकणार आहे हे तोच माणूस सांगू शकतो आणि त्यांनी ते चमकवून दाखवलं आहे. सो मजा येते आणि असेच खूप एपिसोड्स व्हावे अशी माझी इच्छा आहे.
आता तुम्ही मालिकेला तर वर्ष जर पूर्ण झालं आहे, पण या मालिका चालू झाल्यापासून ते आतापर्यंत तुमचं जे इतर को स्टार आहे त्यांच्यासोबत तुमचं बॉन्डिंग कसं आहे?
खूप छान आहे. म्हणजे बॉन्डिंगपेक्षाही ना, आम्ही सीन जेव्हा सुरू असतो आणि जेव्हा समोरचा माणूस आपल्याला सांगतो की हे असं नाही, हे असं करून बघ ना, ते कोणाला बॉदर नाही होत, कुणी ऑफेंड नाही होत. ते प्रत्येकजण रिसीव्ह करतो की हा रे हे केल्यावर जरा मजा येईल. कारण काय होतं, जसं आपल्याला एक वर्षाची ही जर्नी दिसते त्याच्याबरोबर थोडासा मेकॅनिकलपणा येतो आपल्या कॅरेक्टरमध्ये. पण जर समोरचा माणूस जर ते दुसरं कॅरेक्टर म्हणून बघत असेल ना, तर तो आपल्याला अजून इनपुट देतो. सो आपण जे करतोय त्यात अजून कोणाचं तरी काहीतरी प्लस मिळालं तर अजून मजा येते. सो हे असं सगळं छान सुरू असतं. कोणी कोणाला तरी सांगतंय काहीतरी की हे करून बघ किंवा हे तू वेअर केलं तर हे अजून छान तुझ्या कॅरेक्टरला जाईल. तर असं सगळं एकमेकांशी सुरू असतं.
पण पारू मालिकेमध्ये जसं आपण आम्ही पण इव्हन बघतोय की लाईव्ह लोकेशन सगळे आहेत आणि ते लोकांनाही सुद्धा आवडतात. सो तुमचं जसं लोकेशनबद्दल आणि वगैरे त्याच्याबद्दल तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ओव्हरऑल?
हे बघ, मी रिलॅक्स झाले. असंच रिलॅक्स वातावरण आहे. पीस म्हणजे आमचं लोकेशन आहे. म्हणजे तुम्ही खूप धकाधकीच्या आयुष्यात असाल, तुम्हाला रोज ट्रॅफिक लागतोय आणि तुम्ही रोज हेक्टिक काहीतरी शूट करताय किंवा रोज प्रवास करताय, तर तुम्ही आमच्या सेटवर एकदा या. म्हणजे तिथली संध्याकाळ, वो शाम मस्तानी, हे जर गाणं तुम्ही नाही ऐकलं, मी काहीही हारायला तयार आहे. सो असं ते वातावरण आहे आणि असंच लोकेशन आहे. कारण एका बाजूला धरण आहे, धरणाचं अखंड पाणी दिसतं आणि एका बाजूला डोंगर आहेत. सो आमच्यासाठी पर्वणी आहे ती.
सेटवर जास्त खोडकर कोण आहे?
<coughs> जास्त आता हे बघ, मी माझं नाव नाही घेऊ शकत.
खोडकर कोण आहे?
पण आहेत सगळेच तसे खोडकर आहेत, प्रत्येकात एक छोटा मुलगा आहे.
आपल्या घरात एक जशी व्यक्ती असते ना, की आपले आई वडील असतात, की काही चुका असतात वगैरे किंवा काही असतं त्यावेळी
तशी व्यक्ती बघायला गेलं माझ्यासाठी फादर फिगर मी GK sir आणि राजू सर दोघांनाही म्हणते, कारण त्यांच्यासमोर जाऊन मी काहीही बोलू शकते. म्हणजे मला जे वाटतंय, मला जे खटकतंय, मला मला एखादी गोष्ट छान वाटते, मला मला खूप असं भरून आलं आहे, तर मी त्यांच्याजवळ जाते आणि लिटरली मी त्यांना हक करून रडते. सो आई बाबा ह्या सगळ्यांना कंप्लीट करणारे दोन माणसं आहेत तिथे ह्या सेटवर माझी, ती म्हणजे GK sir आणि राजू सर, म्हणजे आमचे गणेश कोकरे DOP आणि डिरेक्टर राजू सर. माझा इंटरव्ह्यू सुरूच होता, तर मी आहे आणि मोहन कसं नाही, हां है ना. तर मोहन म्हणजे शंतनू गंगणे इथे आपल्यासोबत आहे आणि आपण त्याच्याकडून ऐकूयात एक वर्ष पूर्ण झालं मालिकेला, त्याचं काय याच्याबद्दल मत आहे किंवा त्याला काय फिलिंग आहे आता, ते आपण ऐकू.
पहिल्यांदा तर आनंद आहे, एक वर्ष पूर्ण झालं याचा. दुसरी गोष्ट, पुण्यापासून सातारा खूप जवळ आहे, त्यामुळे ट्रॅफिक लागत नाही वाटेत येताना. त्याचा अनेक वर्षांनी मी गेले 15 वर्ष काम करतो या इंडस्ट्रीमध्ये, पण एवढ्या चांगल्या आर्टिस्टच्या टीमसोबत आणि डिरेक्शन आणि पूर्ण टेक्निकल टीमसोबत काम करायचा आनंद आहे, तो या टीमसोबत करतानाचा एक विशेष आनंद आहे असं समजेन मी. आणि आपण सांगतो ती गोष्ट जर लोकांना आवडत असेल तर त्याच्यामध्ये जे समाधान आहे, तर मला वाटतं की ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं नेहमी. मग तुम्ही कुठली भूमिका करताय, ती किती छोटी आहे की मोठी आहे, हे <clears throat> तेव्हा मोजमाप करण्यासारखं नसतं खरं तर, कारण प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना आवडते म्हणून मालिका आवडायला लागते किंवा मालिका आवडायला लागते म्हणून सगळे सगळे पात्र आवडायला लागतात, असं आपण व्हाईस वर्सा म्हणू शकतो. त्यामुळं असं कधीही वाटलं नाही की आपण एक छोटी भूमिका करतोय. प्रेक्षकांनी सगळ्यांवर तेवढंच प्रेम केलं, त्यामुळं मला खूप आनंद आहे. आणि लोक जेव्हा भेटतात तेव्हा खूप आपुलकीने म्हणतात की तुमच्या बायकोला थोडं सुधरावा आणि तुम्ही कधीतरी बोला. मग मी त्यांना बाकी काही नाही, स्माईल करून फक्त एवढंच म्हणतो की अहो, आपल्या आयुष्यामध्ये बायकोने कधी कोणाचं ऐकलं आहे का? मग माझी बायको कसं ऐकेल माझी? तर आणि जोपर्यंत ती काही करणार नाही तोपर्यंत प्रेक्षकांना मजा येणार नाही आणि आमची गोष्ट पुढे जाणार नाही. तर प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण आहे आणि अर्थात प्रेक्षकांना ते आवडतंय म्हणून त्यामागचं समाधान जास्त मोठं आहे असं म्हणेन मी.
पण मालिकेमध्ये आता ट्विस्ट येणार आहे, पारू मॉडेलिंग करणार आहे, तर प्रेक्षकांना त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं असेल तर त्याबद्दल काय सांगाल?
स्मार्ट उत्तर दिलं तर मी हे म्हणेन की रोज संध्याकाळी 7:30 वाजता पारू बघा, पण तरी मी एक हिंट देते. पारूनी खरं तर आत्तापर्यंत किर्लोस्कर फॅमिलीला, किर्लोस्कर मेन्शनला खूप वेळा वाचवलं आहे मोठ्या मोठ्या संकटातून. तर पारू आहे आणि आम्ही संकटात जाऊ असं कधी होणार नाही, पण तरीही काय होईल हे आम्हालाही अजून कलाकार म्हणून माहिती नाही. जेव्हा आमच्या हातात स्क्रिप्ट येईल, नवीन स्क्रीन प्ले येईल तेव्हा कळेल. पण नक्कीच ट्विस्ट नक्की येणार आणि तुम्ही खरंच बघत राहा, असंच प्रेम आमच्यावर करत राहा, बघत राहा सोमवार ते रविवार
बघत रहा संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठीवर पारू. Thank you.